श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपल्या हिंदू नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या सणापासून होते. गुढीपाडव्याचा हा सण महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगण, गुजरात आणि राजस्थानच्या काही भागामध्ये साजरा करण्यात येतो. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथी 8 एप्रिल 2024ला सकाळी 11:50 वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी 9 एप्रिल 2024पर्यंत रात्री 8:30पर्यंत असणार आहे. तर उदयतिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी 9 एप्रिल 2024ला साजरा करण्यात येत आहे. चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून श्री शालिवाहन राजाने मातीच्या सैन्यांमध्ये प्राण भरून युद्ध जिंकल्याने या विजयाच्या वर्षापासून शालिवाहन शके मोजण्यास सुरुवात झाली. त्याशिवाय 14 वर्षानंतर श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येत परतले होते, म्हणून विजयोत्सव म्हणून गुढीपाडवा हा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. धार्मिक ग्रंथानुसार ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टी असा सुद्धा उल्लेख आहे. त्याशिवाय गुढीपाडव्याचा हा मुहूर्त 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी नवीन कामाची सुरुवात, नवीन घर, वस्त्र, महागड्या वस्तू, गाडी, सोनं, चांदी खरेदी करणंसुद्धा शुभ मानलं जातं. त्याचबरोबर बघा, 2024 गुढीपाडवा या सणाच्या निमित्ताने आपल्या घरामध्ये आपल्याला काही बदल करायचे आहेत. तर ते कोणते बदल आपल्याला घरामध्ये करायचे आहेत, ते बदल केल्याने आपल्या घरात सुख समृद्धी त्याचबरोबर आपली आर्थिक भरभराटसुद्धा होणार आहे. तर ते कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत आणि कुठले बदल हे आपल्या घरामध्ये आपल्याला करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपल्याला घरामध्ये पहिला बदल हा आपल्या देवघरामध्ये करायचा आहे. कारण बघा, देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातूनच प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यामधून ती बाहेर जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरात काही वेळ तरी सूर्यप्रकाश येईल. गुढीपाडव्याच्या या खास निमित्ताने घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी देवाला ताजी फुले व्हावी. त्याआधी देवाची तुटलेली फ्रेम, खंडित मूर्ती, निर्माल्य वाहत्या पाण्यामध्ये आपण वाहून द्यायचे आहे आणि देवघरामध्ये स्वास्तिक, कळस, ओमचिन्हे अशी आपल्याला शुभचिन्हे आपल्या घरामध्ये लावायची आहेत. देवघरातल्या देवांचे जुने वस्त्र बदलून त्यांनाही आपण नवीन वस्त्र परिधान करायचे आहेत. तुटलेली घंटीसुद्धा आपल्याला काढायची आहे आणि ती नवीन आपल्याला आणायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही आपल्या देवघरामध्ये हे छोटे छोटे काही बदल केले तर नक्कीच आपल्याला नवीन वर्षामध्ये आपण ह्या गोष्टी करू शकता. त्याचबरोबर बघा, जर आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला काही बदल करायचे आहेत, जर तुमच्या घरामध्ये खूप जुन्या काही वस्तू पडल्या आहेत किंवा इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू तुमच्या घरामध्ये तशाच पडून आहेत आणि त्या बिघडलेल्या आहेत किंवा तुमचे घर हे नीटनेटके नसेल, खूप दिवस झाले ते जुने असेल, तर अशा प्रकारे जर तुमचे घर असेल त्या घरामध्ये खूप नकारात्मकता वाढत असते.
म्हणूनच बघा, आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाण्यासाठी आपल्याला घरामध्ये अतिशय चांगले छोटे छोटे हे बदल करायचे असतात. तर आपले घर हे गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण आपले घर हे अगदी स्वच्छ करायचे असते. आपले घर स्वच्छ झाल्यानंतर आपल्या घरामधील सर्व काही जे काही सामान साचलेले असेल किंवा विनाकारण आपण जे सामान तसेच ठेवले असेल त्या गोष्टींचा आपल्याला जर काही उपयोग होत नसेल तर ते आपण सर्व सामान, ते नकारात्मक वाढवणारे जे सामान असेल ते आपण घराच्या बाहेर काढायचे आहे. फाटलेली कपडे असतील किंवा विनाकारण प्लास्टिकच्या भरण्या तसेच पडलेल्या असतील किंवा काही चिरलेली भांडे असतील, घरामध्ये इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू बंद पडलेली घड्याळे, जे काही असे आपण जे वापरत गोष्टी नसतो त्या सर्व काही गोष्टी आपल्याला या घरामधून बाहेर काढायच्या आहेत. त्यानिमित्ताने आपल्या घराची सुद्धा साफसफाई होते आणि अनावश्यक जे काही सामान आहे ते सुद्धा घराच्या बाहेर जाते. त्याचबरोबर बघा, या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्याला दरवाजावर स्वस्तिक आणि शुभ लाभाचे चिन्ह लावायचे आहे. त्याचबरोबर जर आपल्या घरातील तुळस ही वाळली असेल किंवा तुळस ही खराब झाली असेल तर आपण या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्या घरी नवीन तुळस लावायची आहे आणि आपल्याला तिची काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ह्या गुढीपाडव्याला तुळशीचा जर हा नवीन उपाय केला तर नक्कीच माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहतो. त्याचबरोबर बघा, घरात नेहमी अन्नधान्याचा प्रवाह राहावा म्हणून देवी अन्नपूर्णेला धने अर्पित करून स्वयंपाकघरात दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवावे. देवीला नवीन धान्य अर्पित करून पक्ष्यांना खाऊ घालावे. याने घराची सुरक्षा वाढते. घरात दमट वातावरणामुळे काही कडधान्य पीठ खराब झाले असल्यास किंवा त्यात जर किडे पडत असतील तर ते स्वच्छ करावे. घरातील अडचणीची वस्तू ह्या बाहेर टाकावे. फ्रीजची स्वच्छता ठेवावी. घरातील स्वयंपाकघर अगदी स्वच्छ राहिल्यावर कुटुंबातील सर्व सदस्य हे निरोगी राहतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहतो. कारण बघा, ज्या ठिकाणी स्वच्छता केली जाते, जिथे स्वच्छतेची अगदी काटेकोरपणे काळजी घेतली जाते त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा हा वास असतो. कारण जिथे घाणीचे साम्राज्य असते त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा कधीही वास असत नाही. म्हणूनच बघा, गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्या घरात हे आपल्याला बदल करायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही घरामध्ये छोटे मोठे बदल केले तर नक्कीच आपल्या घरावर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहतो. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईलच. त्याचबरोबर ज्या काही आपल्या आर्थिक अडचणी असतील त्यासुद्धा दूर होतील. म्हणूनच बघा, गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्याला घरामध्ये हे छोटे मोठे बदल हे करायचे आहेत. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.